जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा बनगरवाडी येथील इयत्ता पहिलीचे विद्यार्थी खड्याच्या माध्यमातून 1 ते 10 अंकांचा सराव करत आहेत. खड्याच्या सहाय्याने खेळ खेळत आहेत.
1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
हां, स्टार्ट. खेळ स्वरा, तू पण खेळ, चल. हां, वर्तुळाच्या आतील खडे किती, वर्तुळाच्या बाहेरचे खडे किती, हे वेगवेगळे करणार आणि ती विद्यार्थी त्याचे गणन करणार.
1, 2, 3, 4,
मोजा की आतले. हा, आरती मोज.
1, 2, 3,
टाक रिद्धी. हा, मोज. वर्तुळाच्या आतले किती, वर्तुळाच्या बाहेरचे मोज. हा, दोन झाले बाहेरचे. आतले मोज आता सेपरेट. छान. हा, चला मोजा. वर्तुळाच्या आतले मोजा, वर्तुळाच्या बाहेरचे मोजा. किती झाले? वर्तुळाच्या बाहेरचे किती झाले? आणि वर्तुळाच्या आतले किती झाले? छान. हा, टाक. हा, मोज चला. वर्तुळाच्या बाहेरचे मोज, वर्तुळाच्या आतले मोज. वर्तुळाच्या आत किती आहेत? वर्तुळाच्या आत किती आहेत खडे? हा, बाहेरचे मोज आता सगळे गोळा करून.